कोपरगाव येथील समता नागरी सहकारी पतसंस्था, समता इंटरनॅशनल स्कूल, ज्येष्ठ नागरिक सेवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने एक ऑक्टोबर जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त जलद चालणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सदर स्पर्धा पासष्ट वर्षापुढील ज्येष्ठ पुरुष व महिलांसाठी असून पुरुष व महिलांसाठी स्वतंत्र गटाप्रमाणे ही स्पर्धा होणार असून सदर स्पर्धा शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ते समता नागरी सहकारी पतसंस्था या मार्गावर संपन्न होणार आहे. या स्पर्धा शुभारंभ कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या हस्ते होणार आहे. तर पारितोषिक वितरण समारंभ समता पतसंस्था येथे गोपीनाथ रायबान पाटील महाले व ज्येष्ठ नागरिक सेवा मंचचे उपाध्यक्ष दत्तात्रय कंगले यांच्या हस्ते होणार आहे. सदर स्पर्धेत जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन समता नागरिक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे, ज्येष्ठ नागरिक सेवा मंच सौ सुधाबाबी ठोळे, ज्येष्ठ नागरिक सेवा मंच कार्याध्यक्ष विजय बंब, सचिव उत्तमभाई शहा, समता नागरिक पतसंस्था व्हाईस चेअरमन अरविंद दामोदर पटेल, ज्येष्ठ महिला समिती अध्यक्षा रजनीताई गुजराती यांनी केले आहे. स्पर्धकांनी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत नावनोंदणी समता पतसंस्था येथे करणे आवश्यक असून नावनोंदणीसाठी समता पतसंस्था अधिकारी सतीश निळकंठ यांच्याशी संपर्क करावा किंवा अधिक माहितीसाठी नव्याण्णव साठ बारा तेरा एक्क्याऐंशी या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा.
कोपरगाव ज्येष्ठ नागरिक सेवा मंच व ज्येष्ठ महिला समिती या संघाला सव्वीस वर्षापूर्वी संस्थापक पी डी गुजराती साहेब, वकील साहेब, तसेच अध्यक्ष बागचंभाऊ ठोळे, उपाध्यक्ष दत्तोपंत कंगले, हिराभाई पटेल, बायबंग साहेब, छोटूभाई यांच्या प्रेरणेने संपूर्ण व्यापारी संघात एक ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन झाला. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने हा ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन झाला. त्याबरोबर आजपर्यंत आम्ही हॉस्पिटलचे शिबिर, ज्येष्ठांकरता आंतरराष्ट्रीय डोळ्याचे ऑपरेशन करून देतो. त्याचप्रमाणे आता एक गाडी आमची पूर्ण एक एक भागात फिरून ज्येष्ठ नागरिकांना औषधं, त्यांचा बी पी, त्यांची शुगर तपासणी करून देत आहोत. त्याचप्रमाणे आता जो आंतरराष्ट्रीय सर्वात महत्त्व गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेलं आहे, त्याप्रमाणे आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांचा व तसेच पंच्याहत्तर ते ऐंशी पुढच्या वर्षाचे लोकांचा एक चालण्याच्या पायी आंबेडकर पुतळा पासून समता बँक या ठिकाणपर्यंत अडीचशे मीटरपर्यंत पायी चालण्याची स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्या स्पर्धेला महिला, त्याचप्रमाणे पासष्ट ते पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तरच्या पुढील महिला यांकरता सुद्धा एकतीसशे रुपये, एकवीसशे रुपये, अकराशे रुपये उत्तेजनार्थ काही बक्षिसं आपण ज्येष्ठ नागरिक मंचातर्फे तसेच समता परिवार, समता पतसंस्था, काकासाहेब कोयटे यांच्या परिवाराकडून आणि समता पतसंस्थेकडून आपण त्यांना हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमाला आपण नोंदणी आज आज ताबडतोब उद्यापर्यंत एक तारखेपर्यंत.
सकाळी समता बँके या ठिकाणी आधार कार्ड व आपण नावं नोंदवावी, म्हणजे आपल्याला भाग घेण्याला सोपं जाईल. तरी आमची एक ज्येष्ठ नागरिकांना विनंती, ज्येष्ठ नागरिकांना आपण या गोष्टीत भाग घेऊन समता बँकेच्या हॉलमध्ये याचा बक्षीस समारंभ लगेच आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपण त्या सर्व कार्यक्रमाला हजर राहावं ही ज्येष्ठ नागरिक संघाकडून मी विजय बंब, कार्याध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक पंचाकडून आपल्याला विनंती करीत आहोत.